हिरवी मिरची, धुवून घेतलेला बटाटा, पनीर आहे अर्धा किलो, भाजणीचं पीठ आहे उपवासाचं आणि मीठ. हे धुवून स्वच्छ आपण साल काढलेला बटाटा आहे तो बारीक किसणीच्या सहाय्याने किसून घ्यायचा आहे. साधारण 3 ते 4 बटाटे घ्यायचे, तुमच्या अंदाजाने तुमच्या घरात किती माणसं असतील किंवा कोणाला किती आवड आहे त्यानुसार. अशा पद्धतीनं बारीक किसून घ्यायचा आहे बटाटा. हे 3 ते 4 बटाटे किसून बारीक केलेले आहेत. अशा प्रकारे बारीक किस त्याचा पाहिजे. एका बाउलमध्ये किंवा पातेल्यात ते सगळं रिकामं करून घ्या. त्याच्यामध्ये हे उपवासाचं भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. जेवढं याच्यामध्ये मिक्स होईल तेवढं पीठ त्याच्यामध्ये मिक्स करा. चवीनुसार मीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. कोणी उपवासाला जिरे वापरत असेल तर जिऱ्याची जिरेपूड टाकली तरी चालेल. हिरवी मिरची तर मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून घेतली. चवीनुसार तुम्हाला तिखट किती लागते त्यानुसार. हे एकजीव करून घ्यायचे सगळं. हे आपल्या कटलेटच्या कोटिंगची तयारी सुरू आहे. आतमध्ये फिलिंग आहे त्याची अजून तयारी करायची आपल्याला. हे भिजत थोडंसं ठेवायचं आहे कारण भाजणीचं पीठ आहे. जर तुम्हाला माहीत असेल भाजणीच्या पिठाची भाकरी करताना आपण गरम पाणी थोडंसं त्यात मिक्स करून घेतो कारण ते मऊसूत व्हावी भाकरी म्हणून. तसंच कटलेटला एक चांगला मऊपणा यावा आणि वरून कडक असावा म्हणून हे आपण भिजत ठेवणार आहे पीठ. हे छान एकजीव झालेलं आहे पीठ. तर आपण आता आपल्या फिलिंगची तयारी करूयात. आतमधल्या फिलिंगसाठी आपण हे पनीर घेतलेलं आहे. पनीरचं बारीक स्लाइस करून घ्यायचे आहेत.
हे अशा पद्धतीने बारीक स्लाइस करून घ्या. एखादा पॅन गॅसवर ठेवायचा आहे, तोपर्यंत तापेल तो. हे पनीरचे जे तुकडे आपण केले होते त्याला थोडंसं एक फ्लेवर तिखट यावा म्हणून हे आपण जी हिरवी मिरची वाटून घेतली होती त्याच्याने कोट करून घ्यायचे. हे असे पूर्ण झालेले आहेत कोट करून. हे आपलं पॅन जे आहे ते गरम झालेलं आहे. आता आपण तेल ओतूयात, कारण आपल्याला पनीरचे जे तुकडे आहेत ते हलके असे ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचेत. पॅनवर पूर्णपणे पसरून घेऊ हे तेल आपण. हे पनीरचे जे तुकडे आपण कोट केले होते ते एकसारखे तव्यात टाकून घ्यायचे. ते लगेच पलटा, कारण करपले तर मग आपली टेस्ट सगळीच बिघडेल कटलेटची. थोडंसं क्रिस्पी होईपर्यंतच ते भाजायचे आपल्याला. हे पनीर असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, वरून कडक असे आणि आतमध्ये स्पंजी पनीर आहे. हे मग असे जे आपण पनीर भाजलं ते असे गोल्डन ब्राऊन बघा वरून किती कडक दिसतात आहेत. हे मग असे आपण बटाटा खिसून भाजणीचं पीठ टाकलेलं, भिजत घातलेलं पीठ आहे. आता ह्याचं कोटिंग आपण ह्या भाजलेल्या पनीरला करणार आहे आणि कटलेटचा शेप आपण त्याला देणार आहे. हे जे मी मिक्स केलेलं पीठ होतं आपलं बटाट्याचा खीस आणि भाजणीचं पीठ, हे असं हातावर थोडंसं घेऊन हे भाजलेले पनीरचे जे तुकडे आहेत ते घ्यायचं, याच्यात मिक्स करायचं, वरून एक लेअर द्यायचं. थोडंसं हाताला चिटकेल कारण बटाटा आहे, पीठ आहे त्यामुळं.
असा कटलेटचा शेप आपण दिलेला आहे. हे ठेवून घेऊयात. हे अशा प्रकारे बनवून घ्यायचे कटलेटचा आकार. कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण तयार केलेले जे कटलेट आहेत तर ते हळूच सोडायचेत. आता हे टाकलेले आपण जे कटलेट आहेत ते थोडे उलटून घेऊ.
असं हे तो काढताना घ्यायचं आहे. म्हणजे हे अशा प्रकारे आपले कटलेट तयार झालेले आहेत.
हे आपले असे कटलेट असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचेत. सगळ्यात महत्त्वाचं तेल काढून घ्यायचं आहे, नाही तर सगळं तेल तेलच खायला लागेल आपल्याला. हिरवी मिरची, उपवासाची हिरव्या मिरचीची चटणी, त्यासाठी लागणारं साहित्य एक 9 ते 8 हिरवी मिरची आहे देठं काढलेली, दही आहे 1 वाटी, चवीनुसार मीठ आहे आणि अर्धा वाटी खिसलेलं खोबरं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं सामान जे आहे म्हणजे आपलं खिसलेलं खोबरं, हिरवी मिरची तुकडे करून टाका, जेणेकरून ते एक जीव वाटलं जाईल पटकन, कुठेही अख्खी मिरची राहणार नाही. चवीनुसार मीठ तुम्हाला किती लागतंय ते. हे जे दही घेतलेलं आहे आपण ते दही, हे जे आपण आत्ता घेतलेलं खोबरं, हिरवी मिरची, मीठ आणि दही हे मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलेलं आहे. हे आपण एका वाटीमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. ही आपली उपवासाची हिरव्या मिरचीची चटणी तयार आहे. हे आपले उपवासाचे कटलेट तयार आहेत. चला तर आपण टेस्ट करूयात. सुंदर असे बघा आतमधून किती छान मऊ आणि क्रिस्पी बाहेरून आहेत. तर आपण ही चटणीबरोबर खाऊयात.
गाडी मी देऊ, मी देऊ का, मी देऊ? बघू काय केलंय ह्याच्यात.